बिहार विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाला घवघवीत यश प्राप्त झाल्यानं चोपड्यात भारतीय जनता पक्षाच्या वतीनं जल्लोष करण्यात आला. बिहार येथील विधानसभा निवडणूक निकाल जाहीर झाल्यानं त्यात भारतीय जनता पक्षाच्या नेतृत्वाखाली उमेदवारांना घवघवीत यश आल्यानं बिहारमध्ये पुन्हा भाजप प्रणित सरकार स्थापन होणार आहे. या पार्श्वभूमीवर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी राज्यभरात ठिकठिकाणी जल्लोष केलाय. चोपड्यातही छत्रपती शिवाजी महाराज चौकात भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांनी फटाके फोडून, ढोल ताशे वाजवत, घोषणा देत जल्लोष केलेला आहे. यावेळी मोठ्या संख्येने पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. जिल्हा दूध फेडरेशनचे संचालक रोहित निकम यांनी यावेळी संवाद साधलाय, पाहूयात.
आज बिहारमध्ये जो विधानसभेचा अभूतपूर्व निकाल लागलेला आहे, त्याबद्दल आम्ही सर्वच भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते अतिशय आनंदित आहोत. हे परत एकदा मोदी सरकारवरती आणि मोदीजींच्या नेतृत्वावरती जनतेचा ठाम विश्वास याचं मोठं प्रतीक आहे. आज समाजातील प्रत्येक वर्गाशी ज्या पद्धतीने मोदी सरकारने हितगुज केला, त्यांच्या सगळ्या योजना पोहोचवल्या, हे पुन्हा एकदा त्याचं प्रत्युत्तर आपल्याला जनतेने या आशीर्वादाने दिलेलं आहे. आणि ह्याच्या पुढेही देखील सर्वच महाराष्ट्रातल्या येऊ घातलेल्या जे निवडणुका आहेत, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी अशाच प्रकारे पुढे वाटचाल करेल, हीच मी शुभेच्छा.
महादूत न्यूजसाठी उमेश नगराळे, जळगाव.